Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. हे जे स्टार्टिंगला तुम्हाला काम दिसतंय ना चालू आहे, ते आम्ही कंप्लेंट दिली होती. ते भिंतीला थोडंसं सगळे असे सीलन आलं होतं ह्याच्यावरती, त्यामुळे ते काढून त्याला लिपाई करतात ना, ते चालू होतं. आणि हे बघा, ही गॅलरी, इथे कबुतराने पिल्ले वगैरे काढलेत आणि हे असंच सगळं ठेवलेलं होतं जे आमच्या अगोदर राहत होते ना, तर त्यांनी तर त्यांनी ती गॅलरी यूजच केलेली नव्हती, पूर्ण पॅक ठेवलेली, पण मला ती यूज करायची होती. सो म्हणून मी ते कबूतर वगैरे सगळं साईडला केलं आणि सगळं क्लीन करून घेतलं. आणि ही जी एक रूम आहे ना, तर ती रूम पण तिची पण अवस्था अशीच आहे, ते पण मग. आणि हे बघा, हे kitchen आहे आणि किचनच्या वरती जे आहे ते इतका थर साठला आहे तेलाचा, म्हणजे काय आणि कुठून आणि कसं आवरू ना, मला ते समजतच नाही आहे. kitchen वगैरे सगळीच अवस्था अशी खूप खराब झाली आहे, kitchen सकट सगळ्याच गोष्टींची. तर आता मला ते सगळंच करायचं आहे. पण तर आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मनस्थिती कशी होती. सूरज तिकडे गेले, त्यानंतर सगळं फोन आणि फोनकडेच लक्ष, परत न्यूज आणि हे सगळं त्याच गोष्टींमध्ये गुंतल्यामुळं ना ह्या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष दिलं नव्हतं आणि वापरायचंच नाही म्हटलं. हे इतकं खराब झालेली अवस्था होती ना ह्या किचनची वगैरे, म्हणजे ह्या मांडणीची, रॅकची वगैरे सगळी खराब अवस्था झालेली होती. तर मी काय विचार केला की सगळं व्यवस्थित ज्या वेळेला होईल ना त्यावेळेला मूड पण माझा फ्रेश असेल थोडा, आणि त्यावेळेला हे सगळं क्लीन करायचं आणि यूज करायचं. तर त्यामुळे मी ते तसंच ठेवलेलं. जेवढी भांडी मला आणि लाडूला लागतील ना तेवढीच बाहेर काढलेली आणि बाकी सगळी भांडी मी पॅक करून तशीच ठेवली होती. आणि मग म्हटलं आता चला सगळं नॉर्मल झालं आहे तर आपण आता हे करायला चालू करूया. म्हणून मी आता हे मांडणी वगैरे जे आहे ना ते क्लीन करायला घेतलं. तर कोपऱ्यांमध्ये स्प्रे मारून घेते, कारण की ते जात नाही, पोहोचत नाही तिथंपर्यंत, पाणी खूप जास्त ओतावं लागतं. सो म्हणून मी पहिल्यांदा स्प्रे करून घेते, जे म्हणजे ते ओलं झालं ना की व्यवस्थित घासलं की क्लीन होऊन जाईल त्यामुळं. आणि कसं होतं माहिती आहे का, आपलं एकतर मन पण फ्रेश नसतं आणि त्यात ते घर पण जर फ्रेश नसेल ना तर मग अजूनच ती निगेटिव्हिटी वाढते आपल्यामध्ये. पण त्याला काहीच ऑप्शन नव्हता, कारण माझं तर मी नाहीच करू शकतच नव्हते. त्यामुळं मी म्हटलं चला राहू देत आता, एकदाच काय करायचं ते करायचं. पण आता जे आहे ना ते मी स्टार्ट केले करायला. तर ही जी तुम्हाला रॅक दिसते ना ती रॅक मला ऑलरेडी इथेच लावलेलीच मिळाली आहे. तर ती तुटलेली आहे थोडीशी आणि तीच मला आता त्याच्यावरच काम चालवायचं आहे. कारण हे जे प्लेट ठेवायचं, ताटं वगैरे ठेवायची सेक्शन आहे ना, तर ते ते आतमधल्या बाजूने तुटलेलं आहे. तर माझ्याकडं अजून एक माझी माझी रॅक आहे, म्हणजे त्याच्यावरती फक्त प्लेट्स ठेवण्यासाठी असे आहे, तर ते मी प्लेटसाठी वापरू शकते. म्हणून म्हटलं ह्याला आता एक्सचेंजला रिपोर्ट वगैरे नको द्यायला, सो म्हणून मी ते क्लीन करून घेते. आणि किचनचा मेक ओव्हर वगैरे ते नंतर करूया, पण सध्या म्हटलं फक्त किचन क्लीन, स्वच्छ, नीटनेटकं करून ठेवायचं आणि त्यानंतर जे काय आपल्याला त्याच्यामध्ये डेकोरेशन्स वगैरे ॲड करायचे आहेत ना तर ते मी करेन. पण तोपर्यंत पहिल्यांदा सगळ्यात आधी हेच मला व्यवस्थित असं भांडी वगैरे मांडून घ्यायची होती. तर आता मी असंच करणार आहे, रोज एक एक गोष्ट ठरवून ती पूर्ण करणार आहे. की म्हणजे आज आता किचनचं रॅक आणि हा जो कोपरा आहे ना किचनचा, म्हणजे की वरचं ते काय म्हणतात त्याला पोटमाळा असतो ना, तर ते पण किचनच्या म्हणजे तेवढ्या कोपऱ्यामधला क्लीन करून घेतला मी. त्यानंतर ह्या टाईल्स वगैरे पण आता घासून धुवून घेणार मी. आणि उद्या मग खिडकी आणि त्या साईडचं जे किचनचे हे आहेत ना कप्पे, तर ते मी उद्या क्लीन करून घेणार आहे. म्हणजे असं रोज एक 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 गोष्ट ठरवून जर केलं ना तर होऊ शकतं. मला ना ओव्हर थिंकिंग करण्याची खूप घाण सवय लागली आहे. आता गेले काही दिवस जे टेन्शन होतं त्याच्यामध्ये त्या सेम सिच्युएशनमध्ये माझ्यासोबत अजून माझ्या फ्रेंड्स पण होत्या, पण त्यातल्या त्यात जास्तीत जास्त टेन्शन घेणारं, ओव्हर थिंकिंग करणारे मीच होते. त्यामुळे माझी सगळी एनर्जी ड्रेन आउट झाली आणि आता त्याला रिपेअर व्हायला थोडा वेळ लागणार आहे. हळूहळू गोष्टी चेंज होतील आणि तो जो काही मेंटल इलनेस म्हणू शकतो आपण किंवा जी मानसिक स्थिती आपली बिघडलेली असते तर ती पूर्ववत होण्यासाठी थोडा टाईम लागतो. आणि लगेचच आपण सगळं त्या ह्याच्यामधून उठून सगळंच क्लीन करायला घ्या आणि ते सगळंच होईल असं नाही आहे. त्यामुळं मी असं ठरवलं की थोडं थोडं डिवाईड करायचं काम आणि तसं एक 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 रोज कंप्लीट करत जायचं. बघा ना, देवानी कसं बनवलं आहे माणसांना की म्हणजे असं असतं आपल्या स्वतःवर ज्यावेळेला संकट येतं ना त्यावेळेला आपण एक वेळ म्हणजे सावरतो किंवा आपल्याला इतकं त्रास नाही होत म्हणजे इमोशनली वगैरे. पण जर आपल्या जवळच्या व्यक्तीला थोडाही त्रास होत असेल किंवा त्याला काहीतरी त्याच्यावर संकट येतं आहे असं ज्यावेळेला आपल्याला समजतं त्यावेळेला इमोशनल जो काही असा इम्बॅलन्स होऊन जाते ना सगळ्या गोष्टी की काय त्याला म्हणजे ते रिकवर होण्याला खूप वेळ लागतो. खरंच असं कसं काय होऊ शकतं मला असं वाटतं कधी कधी, कारण मी ते खूप जवळून अनुभवले आत्ता काही दिवसांमध्ये. तर दिवस कसेही जरी असले ना तरी ते थांबत नाहीत, वाईट असले तर तेही थांबत नाहीत आणि चांगले असले तर तेही थांबत नाहीत. सो आत्ता जे काही दिवस चालू आहेत तर तेही निघून जाणार आहेत आणि खूप छान छान दिवस जे आहेत ते येणार आहेत पुढं. त्यामुळे आत्ता मी जे काय आहे ना तर ते सगळं सोडून दिले पाठीमागच्या गोष्टी आणि आता सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करणार आहे मी आणि ते तुम्हाला इथून पुढच्या व्लॉग्समध्ये दिसणारच आहे. सो बघा आज आता ही जी मांडणी आहे ना त्याच्यावरती मी भांडी मांडून घेते आधी आणि कसं बसं मांडून घेते, कारण की ह्याच्यामध्ये तशीही जास्त भांडी बसत नाहीत. जेवढी बसेल तेवढी बसतील, बाकीची बघू. मी जास्त भांडी आणलेलीच नाही आहे तिकडं, थोडं एक वर्षासाठी कशाला जास्त भांडी आणायची, जेवढी लागतात तेवढीच मी घेऊन आले. सो तेवढी बसतील ह्याच्यामध्ये. मधलं जे सेक्शन आहे ना ताटांचं तिथं उगाच ठेवायचं म्हणून काहीतरी ठेवून टाकायचं, आणि बाकी ताटं वगैरे ठेवायला तर माझ्याकडे माझी माझी रॅक आहेच, त्याच्यामध्ये मी ठेवून देणार. इथं जेवढं बसते तेवढं बसवते. तर आता मी तुम्हाला एक फायनल लुक दाखवते, जो काही मी एक कोपरा क्लीन केला आहे माझ्या किचनमधला त्याचा. तर हे माझं इटुकलं पिटुकलं मनी प्लांट आहे, ज्याला मी एका बॉटलमध्ये लावलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.